आयुष्यात कधी रेल्वेमध्येही न बसणारा मुलगा पहिल्यांदाच विमानामध्ये बसून ढगांच्या आतमधून प्रवास करत दिल्लीमध्ये गेला आणि त्याच दिवशी दिल्लीवरून महाराष्ट्रात रिटर्न सुद्धा आला. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज बनणार आहे दिल्लीचा विशाल, कारण एका ब्रँडचा व्हिडिओ शूट करण्यासाठी त्यांनी मला डायरेक्ट दिल्लीमध्ये इन्व्हाइट केलंय. लहानपणापासून ज्या विमानामध्ये बसण्याचं स्वप्न मी पाहत होतो ते फायनली आज पूर्ण होणार होतं. त्यामुळे फटाफट रेडी होऊन देवाचा आणि आई बाबांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर वडिलांनी मला गावच्या एसटी स्टँडवरती सोडलं. ऍक्च्युअली माझी फ्लाईट पुण्यावरून आहे, त्यामुळे मी बसने पुण्याला जाणार होतो, पण नगरला जाणारी बस आधी आल्याने म्हटलं नगरमध्ये जाऊन पुण्याची बस पकडू. पण थोडं पुढे गेल्यावरती मला श्रीगोंदा बस दिसली. मग मी नगर बसमधून उतरून श्रीगोंदा बसमध्ये चढलो, कारण श्रीगोंद्यावरून पुण्याला जास्त बसेस असतात. आणि तेथे पोहोचल्या पोहोचल्या मला स्वारगेट बस दिसली. गर्दी एवढी होती की उभं राहायला पण जागा नव्हती. या महामंडळाच्या एसटीनेच मी 5 वर्ष कॉलेज केलं, पण कधी वाटलं नव्हतं की हीच एसटी एक दिवस मला माझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचवेल. त्यानंतर माझ्या कॉन्टेंट क्रिएटर मित्राच्या फ्लॅटवरती रात्रभर आराम केला आणि पहाटे फ्रेश होऊन कॅब बुक करून मी निघालो पुण्याच्या एअरपोर्टकडे. एअरपोर्टवरती गेल्यावर काय प्रोसेस असते मला घंटा काही माहिती नव्हतं, पण फक्त एवढं माहिती होतं की माझ्यासमोर एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे आणि ती मला मिस करायची नाही. पहिल्यांदा गेटवर आधार कार्ड आणि तिकीट दाखवल्यावरती मला आतमध्ये एंट्री मिळाली. आता दुसरी स्टेप होती आकासा एअरच्या काउंटरवरती जाऊन बोर्डिंग पास काढायची, ती सुद्धा मी कंप्लीट केली. त्यानंतर तिसरी स्टेप असते सिक्युरिटी चेक. यासाठी तुम्हाला एक ट्रे घेऊन तुमचे सगळे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स यामध्ये ठेवायचे असतात. त्यानंतर ही सुद्धा स्टेप कंप्लीट करून मी डायरेक्ट माझ्या गेटवरती जाऊन पोहोचलो. काही वेळातच तिकीट दाखवून मला फ्लाईटमध्ये जाण्याची परमिशन मिळाली. त्यानंतर मी माझ्या सीटवरती बसलो. खरं तर मला विश्वासच बसत नव्हता की काल एसटी मधून प्रवास करत आलेलो मी आज विमानातून प्रवास करणार आहे. त्यानंतर आपला सीट बेल्ट बांधला आणि विमानाने आकाशामध्ये झेप घेतली. तेव्हा फक्त एकच गाणं आठवलं.
आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
भाई, हवेत जाऊन एवढं भारी वाटत होतं की काय सांगू तुम्हाला. जमिनीवरती बसून विमान पाहणारा मी आज विमानामध्ये बसून चक्क जमीन पाहत होतो. त्यानंतर काही वेळात आपला नाश्ता आला. जमीन असू नाहीतर हवा, जिमचा डाएट मिस नाही झाला पाहिजे, त्यामुळे मी फळं ऑर्डर केली होती आणि शेवटी ऑरेंज ज्यूस पिलो. विमानात बसल्या बसल्या मला दुसरं पण विमान उडताना दिसलं. आईला यापेक्षा भारी नशीब असूच शकत नाही. एसटीची खिडकी उघडायला जी मजा येत नव्हती ती विमानाची खिडकी उघडायला येत होती. त्यानंतर आमचं विमान डायरेक्ट ढगांमध्ये घुसलं आणि फक्त 1.75 तासात ते दिल्लीमध्ये आलं. असं वाटत होतं की हे विमान कायम हवेतच उडत राहावं, पण शेवटी विमान दिल्ली एअरपोर्टवरती लँड झालं. आता मी दिल्लीमध्ये काय केलं, रिटर्न कसा आलो हे पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा. करण्याचा व्लॉग लवकरच येणार आहे.